बघा, तीन पुस्तकं व चार वह्या यांची एकत्रित किंमत सातशे रुपये. सात पुस्तकं व एक वही यांची एकूण किंमत तेराशे रुपये तर एक पुस्तक व एक वही यांची किंमत किती सर? लक्ष द्या लेकरांनो, एका पुस्तकाची किंमत एक्स समजू, एका वहीची किंमत वाय समजू. आता तीन पुस्तकं चार वह्या यांची एकत्रित किंमत सातशे रुपये हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं? याचा अर्थ एक पुस्तक जर एक्स रुपयात तर तीन पुस्तकं तीन एक्स, एक वही जर वाय रुपयात तर चार वह्या चार वाय. तीन पुस्तकं चार वह्या यांची किंमत सातशे रुपये. ओके, हे समीकरण एक. सात पुस्तकं एक वही यांची किंमत तेराशे, अर्थात सात एक्स अधिक एक वाय बराबर तेराशे. हे समीकरण दोन. आता काय करायचं लक्षात घ्या, समीकरण दोनला चारने गुणा, या समीकरण दोनला चारने गुणा, चार सात अठ्ठावीस एक्स अधिक चार गुणिला एक वाय अर्थात चार वाय बराबर चार गुणिला तेराशे बावनशे. ओके, हे रुपये. हे समीकरण तीन नवीन आपल्याला मिळालं. लक्ष द्या. आता मित्रांनो, समीकरण तीन मधून समीकरण एक वजा करा. ओके, अशा पद्धतीची ही मांडणी. समीकरण तीन मधून समीकरण एक अर्थात आपल्याला वजा करायचं म्हणून समीकरण तीन इथं मांडा. अठ्ठावीस एक्स अधिक चार वाय बराबर पाच दोनशे. ओके, पाच हजार दोनशे हे समीकरण तीन. समीकरण एक वजा करायचं हे समीकरण तीन एक्स अधिक चार वाय बराबर सातशे हे समीकरण एक. या तीन मधून वजा करायचं म्हणून इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह आणि इथं वजा चिन्ह. ओके, अठ्ठावीस एक्स मधून तीन एक्स गेले, पंचवीस एक्स राहिले सर. इथं अधिक चार वाय वजा चार वाय दोन्हीही पदं सारखे असल्यामुळं एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप, उत्तर शून्य बरोबर. पाच हजार दोनशेमधून सातशे वजा केल्यानंतर उरतात चार हजार पाचशे. आता एक्सला एकटं करा, चार हजार पाचशेकडे जाताना हे पंचवीस आता भागीला. ओके, याला संक्षिप्त रूप द्या. पाचा पाचा पंचवीस, पाच नम पंचेचाळीस, हे दोन शून्य नऊवर. एक्स बराबर हे नऊशे भागीला पाच, हा भाग द्या. अठरा पंच नव्वद हे शून्य अठरावर एक्स बराबर एकशे ऐंशी हे उत्तर आलं रुपयामध्ये. अर्थात पुस्तकाची किंमत आपल्याला कळाली एकशे ऐंशी रुपये ही पुस्तकाची किंमत आहे. आता वहीची किंमत किती काढण्यासाठी आल्या एक्सची किंमत समीकरण एक मध्ये टाका. समीकरण एक आहे तीन एक्स अधिक चार वाय बराबर सातशे. एक्सची किंमत एकशे ऐंशी, तीन सोबत गुणीला घ्या, अधिक चार वाय बराबर सातशे. अठरा त्रि चोपन्न म्हणजे पाचशे चाळीस हा गुणाकार अधिक चार वाय बराबर सातशे. लेकरांनो चार वायला एकटं करू, सातशेकडे जाताना हे पाचशे चाळीस वजा स्वरूपात मांडावे लागतात आणि चार वाय बराबर काय तर ही वजाबाकी, अर्थात एकशे साठ. ओके, आता वायला एकटं करा, एकशे साठकडे जाताना हे चार आता भागीला वाय बराबर काय तर हा अर्थात चाळीसनं गेलेला भाग, वाय बराबर चाळीस, अर्थात वहीची किंमत मिळाली किती हो चाळीस रुपये. ओके, प्रश्नामध्ये एक पुस्तक व एक वही यांची किंमत किती असा प्रश्न मित्रांनो, एकशे ऐंशी आणि चाळीस अनुक्रमे एकशे ऐंशी रुपये व चाळीस रुपये हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.